नमस्कार मित्रांनो, कलासृष्टीत सर्वत्र खळबळ उडाली आहे, कारण कलाविश्वातील एक देखणा नट हरपला आहे. तर चला जाणून घेऊया काय आहे सविस्तर माहिती. साऊथ इंडस्ट्रीतल्या एका लोकप्रिय अभिनेत्याचे निधन झाले आहे. गेल्या काही महिन्यापासून तो गंभीर आजाराशी झुंज देत होता. तमिळ चित्रपटातील लोकप्रिय अभिनेता अभिनय किंगर यांचे दीर्घ आजाराने निधन झाले आहे. गेल्या काही महिन्यांपासून तो यकृताच्या गंभीर आजाराने त्रस्त होता. त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू होते. अखेर त्यांची ही मृत्यूशी झुंज अपयशी ठरली आणि त्यांची प्राणज्योत मालवली. अभिनय किंगर यांनी वयाच्या 44व्या वर्षी निधन झाले आहे. त्यांच्या जाण्याने कलासृष्टीला मोठा धक्का बसला. प्रकृती ठीक नसतानाही चित्रपटसृष्टीत पुनरागमन करण्याच्या जिद्दीने त्याने काही नवीन चित्रपटामध्ये काम केले होते. मात्र अखेर संघर्षानंतर त्यांना अखेरचा श्वास घेतला. तर मित्रांनो, आपल्या चॅनलकडून अभिनय किंगर यांना भावपूर्ण श्रद्धांजली.